नमस्कार, Shivai Kitchen recipe आपलं स्वागत आहे. आपण बनवणार आहोत चिकाच्या वड्या. बघूया आपण कशी बनवायचं. साखर घेतली, वेलची पावडर दुधात टाकली, ताटाला तूप लावून घेऊया आणि आपलं जे कच्चं दूध आहे त्यात साखर वेलची टाकलेली जरा हलवून घेऊ आणि ताटात ओतूया. त्याच्यात मी नॉर्मल दूध पण घातले थोडं कोमट करून, म्हणजे चिकट वड्या होत नाहीत, अशा छान होतात वड्या. पातेल्यावर ठेवून घेऊया ताट आणि त्याच आकाराचं सेम ताट पण झाकायचं त्याच्यावर. एक पाच मिनटं त्याला उकडू दिलं आणि दुसरं तीच वरच्या ताटातच मी आणखीन एक ताट लावलं. हे देसी जुगाड केलंय बघा, वेळ तेवढाच आणि आपला गॅस वाचतोय, वेळ पण वाचते. एकत्र दोन्ही ताटं होऊन जातात आपली. थोडंसं वापरलेलं मी काढून घेतलं आणि दुधाचं ताट त्याच्यावर ठेवलं आणि पहिलं ताट त्याच्यावरच झाकूया आता आपण त्याच्यावर, म्हणजे आपले दोन्ही पण ताटं होतात. दहा ते पंधरा मिनटं त्याला उकडू द्यायचं. लहान मुलांना चांगल्या आहेत वड्या आहे. झाले आपले दोन्ही ताटं तयार आहेत. आता आपण ह्याचे काप करून घेऊया. बघा असं छान कसं असे आपले वड्या पडायतात बघा आता. एकदम दोन्ही ताटं होऊन गेली आपली, वेगवेगळी लावावं लागलं नाही आपल्याला की. बघा अशा वड्या पडल्यात. दोन्ही ताटाच्या वड्या कापून घेतल्या आणि काढूनही घेतल्या, एकत्र केल्या त्या. बघा ही रेसिपी तुम्हाला आवडली असली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ह्या वड्यांना तुमच्याकडे काय म्हण.